नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आता दिवाळी आलेलीच आहे. दिवाळीसाठी आता खास तुम्हाला दाखवते पहिलाच नियमाचा फराळ आहे रव्याचे लाडू. तर पहा रव्याचे लाडू कसे बनवते मी. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे रव्याचे लाडू होणार आहे. व्हिडिओ छोटा आहे, पटकनी होणार आहे. थोड्याच सामग्रीमध्ये उत्तम लाडू बनतात. पहा तुम्ही, एक किलो रवा घेतलेला आहे. पाहता तुम्ही, दिवाळीचा एक एक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता संपूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण पक्वान्न तुम्हाला दाखवणार आहे. दिवाळीचे पुरे फराळ आहे ते. तर पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीत चकल्यापासून तर फार शंकरपाळ्यापासून सगळं काही, करंज्या बिरंज्या, लाडू सगळे प्रकारचे सगळे दाखवणार आहे. तर आज मी पहिला दा दाखवते रव्याचे लाडू. तर हे पहा, रव्याचे लाडू एक किलो घेतलेला आहे रवा. हा रवा बारीक घ्यायचा. मेन गोष्ट, रवा बारीक घेतल्यामुळं आपल्याला तूप पण जास्त लागत नाही आणि लाडू बांधले जातात पटकनी, भाजले जातात पटकनी आणि तोंडात चरचर पण वाजत नाही. म्हणून रवा बारीक घ्यायचा, नाहीतर जाड रवा असल्यामुळं काय होतं, तोंडात चरचर चरचर लागतो. तर आता मी पहा किती एक किलोला किती तूप घेणार आहे ते पहा. मी एक किलोला जवळजवळ साडेतीनशे ग्राम तूप लागणार आहे मला. लक्षात ठेवा, रवा बारीक असल्यावर, जाडा असल्यावर त्याच्यात तुपाचा हे कळतं, कमी जास्त होत होऊ शकतं. पण हा बारीक रवा आहे ना, मला साडेतीनशे ग्राम मी तूप टाकणार आहे त्याच्यामध्ये. साजूक तूप आहे, गोवर्धनचं तूप आहे, साजूक तूप आहे. तर जर मी साजूक तुपातच बनवते लाडू. तुम्हाला वाटलं तर तुम्ही डाळ्यामध्ये पण बनवू शकता, पण साजूक तुपातली एक नंबर होतात लाडू. तर आता हा संपूर्ण मी रवा टाकलेला आहे. हा चांगला मी दहा मिनटं भाजणार आहे. बारीक गॅस, मिडियममध्ये मध्यम करून गॅस दहा मिनटं हा रवा रंग बदलतपर्यंत भाजून घ्यायचा. मस्त रंग बदलला पाहिजे त्याचा, तसं भाजायचं आहे लाड. पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, खूप व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडणार आहे आता फराळीसाठी. प्रत्येक व्हिडिओ माझे तुम तुम्हाला मोलाचे आहेत. नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. आता स्किप करू नका किंवा ब पाहायचं राहिलं असलं तर परत परत पहा. पण खूप मोलाचे व्हिडिओ आहेत, खूप जबरदस्त ही रेसिपी म्हणजे फराळ दाखवणार आहे तुम्हाला. पूर्ण किती पक्वान्न दाखवणार आहे ते पण पहा. आता हा मी दहा मिनटं रवा भाजून घेते. मस्त गॅस एकदम जाळायचा नाही, जरा जरा पण करपला नाही पाहिजे, याच्यावर काळजी घ्यायची. कारण की बारीक रवा असल्यामुळं थोडं करपायची पण भीती असती, त्याच्यामुळं लक्ष देऊन व्हिडिओ करा आणि छान असा भाजून घ्या हा रवा. पूर्ण दहा मिनटं लागले पाहिजे आणि साडेतीनशे ग्राम तूप लागणार आहे याला याला मला.
पण हे लाडू असे होणार आहे पेढ्यासारखे एकदम. पेढा कसा खातो आपण, तोंडात टाकला का विरघळला असा होणार आहे, त्याच्याहून आणखीन उत्तम. आणि हे तुम्हाला मै दोन महिने, तीन महिने, चार महिने चालू शकतात लाडू, काहीच होणार नाही. का की पाण्याचा अंश नाही, दूध नाही, काही नाही घालणार मी, फक्त साजूक तूप साखर घालणार. दोन तीन वस्तूमध्ये हा मस्त बनतोय. तर छान बघा आता आता मी ह्याला एक किलोला मला अर्धा किलो साखर घ्यायची, अर्धी साखर घ्यायची आपल्याला. एक किलो रवा असला तर अर्धा किलो साखर. आणि मी साखरेमध्येच विलायची टाकणार आहेत, म्हणजे त्याच्यात बारीक होतात. तर हे दळून घेते विलायची आणि साखर एकत्र. आता हे बारीक दळून घ्यायचं. आपला गॅस आपला मी आता माझे ब बऱ्यापैकी झालेले आहे तिकडे रवा भाजून, मी तुम्हाला आता परत काढल्यावर दाखवते. तर हे दळलेली आहे साखर, तर मी ते आता दस कितीच दळली तरी आपण ना बारीक थोडंफार कण कुण राहतातच कड्यानी, म्हणून चाळून घ्यायचे. आणि आपण विलायची पण अख्खी टाकली होती ना, मग थोडी साले बिले राहिल्या तरी त्या पण का निघतात चाळल्यामुळं. आणि चाळूनच घ्यायची कधी पण, म्हणजे ते त्या कुठल्याही जिन्नसला हवा भरली जाते आणि छान होती ती. हे बघा राहिलेली आहे ना जाड जाड काय काय. तर अशा तऱ्हेने आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. आता हे मी बाजूला साखर आपले चहामध्ये टाकायला ठेवायचे, का की विलायचीचे थोडेसे सा सालं पण निघालेली आहेत त्याच्यात आणि साखरेचे दाणे पण आहेत, मग ही चहामध्ये टाकायचं. आता ही झालेली आहे आपली दळून. आता रवा टाकते मी त्याच्यात. तर रवा छान खरपूस भाजलेला आहे मी मस्त. हे बघा रंग पहा रव्याचा किती बदलला आहे. असाच रवा भाजायचा छान असा. आता मिक्स करायचं सर्व, सर्व एकजीव झालं पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. सुगंध तर छान सुटलेला आहे. आपण विलायची पण घातलेली आहे ना त्याच्यात. म्हटलं पहिला गोडाचा पदार्थ करावा म्हणून रव्याचे लाडू दाखवले आहेत तुम्हाला. आता रोज एक एक डिश पहा तुम्ही.
तर अजून तूप राहिलं होतं ना आपलं, ते टाकायचे आपल्याला. दोनच पळ्या भाजायला टाकलं होतं ना. आत्ता देते सोडून. राहिलेलं तूप अजून थोडंसं राहिले माझं तूप त्यातलं. रवा बारीक असल्यामुळे जास्त तूप लागत नाही. सगळं दिलं टाकून. साडेतीनशे ग्राम तूप लागलं मला. लाडू म्हणजे लाडूच होणार आहे ते. मस्त खमंगपणा सुटलेला आहे, घरात दरवळतोय. बांधून पाहते. तुम्हाला वाटलं तर ड्रायफ्रूट काय टाकायचं तर टाकू शकता, पण ना ना रव्याला नाही जास्त टाकायचं, असेच लाडू छान दिसतात. एक एक मनुका लावणार आहे वरती मी. कोणी बदाम कोणी काजू लावतं, पण एवढे चांगले वाटत नाही ते लाडू. एक मनुका लावला तरी छान दिसतो लाडू. मी लावलेला आहे आता एक एक मनुका. पहा ती छान आणि शाईन आलेली आहे त्याला, मस्त झालेली आहेत. आणि कमी ते तुपात पहा बरं.
प्रत्येक गोष्ट फसणार नाही याची काळजी मी घेतलेली आहे. तुम्ही बनवून पहा. हे बघा किती सुंदर लाडू दिसतात बघा. हॉटेलमध्ये तरी अशा असतात का पहा बरं. तर मी संपूर्ण लाडू झाल्यावर तुम्हाला दाखवते. पहा आता हे लाडू एक किलो रव्याचे एवढे लाडू झालेले आहेत. काय भारी दिसतात ना. आता फोडून पण दाखवते तुम्हाला. तोंडात टाकताच विरघळते हे लाडू. कुठला बी एक घेते आणि फोडून दाखवते. हे पहा, मनुका लावलेला आहे वरती. पहा, वाटतं ना पेड्यासारखे. टाकावं तोंडा वाटतात का नाही लगेच आता. आणि तोंडात टाकतेच मी आता, दम निघाली. थोडासा तोंडात टाकलं गायब होणार आहे. वा, मस्तच लागतात, खूप छान, खूप टेस्टी झालेत. किती देखणे दिसतात पहा लाडू. मैत्रिणी नक्कीच करून पहा. आणि पहा आता मी मसाले माझे आलेले आहे स्टॉक, तुम्हाला घ्यायचा असला तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, घेऊ शकता. सगळे मसाले बिना केमिकलचे आहेत, चुलीवर भाजलेले, गावाकडे बनवलेले आहेत, ओरिजिनल मसाले सर्व काही. तुम्हाला मसाले घ्यायचे तर घ्या, लेकिन पण लाडू माझे कसे झाले ते नक्कीच कळवा आणि बनवून पहा मैत्रिणींनो दिवाळीला.